नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं लडिंग लांडोर बंगला येथे 31 जुलै रोजी साजरा होणारा भीम उत्सवानिमित्ताने मोहाडी पोलीस स्टेशन येथे बैठकीचे करण्यात आले आज आयोजन. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन पवित्र भीमस्मृती यात्रा लांडोर बंगला लळिंग येथे होणाऱ्या यात्रा उत्सवानिमित्ताने आज मोहाडी पोलीस स्टेशन येथे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान आजच्या या बैठकीसाठी समस्त आंबेडकरी विचारधारेवर काम करणारे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत 31 जुलै रोजी लळिंग लांडोर बंगला येथे निर्माण होणाऱ्या अडचणीचे निराकरण करून आंबेडकरी अनुयायांना लांडोर बंगला येथे जाण्यासाठी पोलीस प्रशासनासह वन विभागाने सहकार्य करावे, येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी विशेष मोहीम राबवावी अशा सूचना आजच्या बैठकीत नेते पदाधिकाऱ्यांनी केल्या. दरम्यान बैठकीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, वंचितचे शंकरअण्णा खरात, किरण तात्या जोंधळे, राज चव्हाण, नयनाताई दामोदर, सरोजताई कदम, अरविंद निकम, सुरेश अण्णा लोंढे, राजदीप आगळे यांच्यासह मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रेनिमित्त जे भीमप्रेमी किंवा सर्व समाजाचे लोक येतात, त्यानिमित्त मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. मागच्या वेळी पण खूप गर्दी झाली होती. मागच्या वर्षी पण उत्तम नियोजन झालं होतं. त्यानिमित्त नियोजन आणि काही सूचना किंवा काही काय उपाययोजना कराव्यात या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज मोहाडी पोलीस स्टेशन येथे सर्व आंबेडकरी प्रेमीची पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये बऱ्याचशा सूचना किंवा मुद्दे मांडण्यात आले. काही मुद्दे वेगवेगळ्या विभागाशी संबंधित आहेत. जसं ड्राय डे डिक्लेअर करणं किंवा गाड्या, जो रस्ता अपुरा आहे, दुसऱ्या रस्ता रुंदीकरण, हायवेपासून जो वरती लांडोर बंगल्याकडे जाणारा रस्ता आहे तो रस्ता रुंदीकरण किंवा जाण्या येण्यासाठी वेगळा रस्ता मार्ग करावा याची पण मागणी करण्यात आली. नंतर गाड्या हायवेपासून वरती जाण्यासाठी ज्या गाड्या ठेवल्या जातात ते गाड्याची संख्या वाढवण्याबद्दल किंवा काही वाद होऊ नये या संदर्भात वेगवेगळ्या किंवा संघर्ष होऊ नये आणि शांततेत पडावी याकरता वेगवेगळ्या सूचना देण्यात आल्या. त्या सर्व सूचनांची आम्ही दखल घेतलेली आहे आणि संबंधित विभागाशी याबद्दल कळवण्यात येणार आहे आणि आम्ही सर्वांशी समन्वय राखून कार्यकर्त्यांशी चर्चा ठेवून किंवा संवाद ठेवून या संदर्भात शांतता, हा उत्सव कसा शांततेत पार पडेल याविषयी पूर्ण उपाययोजना करणार आहोत.